राज्याचे आदरणीय चव्हाण साहेब ज्यांनी सोलापूर जिल्ह्यातलं पालिकत्व स्वीकारलेलं आहे या राज्याचे ग्राम विकास मंत्री आमचे स्नेही दयाभाऊ गेले तीन ते चार वर्ष या दिवसाची हा दिवस यावा आता प्रयत्न करत असता आणि पक्ष गेली आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं के ते आमचे दुसरे कल्याण शेट्टीजी महोळ तालुक्यातील स्वाभिमान घाण जेवायचा नाही अशा एका नव्या उमदीनं मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करत असताना मोहोळ तालुक्याचा ता स्वाभिमान घाण ठेवला जाणार नाही खबरदारी घ्यायची म्हणून आज इथ भारतीय जनता पक्षामध्ये आपल्याकडे प्रवेश करत असणारे आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत त्या माने आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शशिकांजी समांतर मंचगाव असणारे सर्व मोहोळ चालू ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातले आणि जिल्ह्याचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि बघिनीनो मी आधी आपला वेळ घेणार नाही जयाभोवनी इथं सांगित आपल्याला आश्वासित केलेलं आहे मी त्यांना एवढंच आश्वासित करतो त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना की आम्ही निष्ठान राहणारी माणसं आहोत आम्ही प्रत्येक राज करणारा आमचा वारसा नाही आमचा विचार नाही तशा प्रकारचे आमची राजकीय वाटचाल नाही म्हणून मी गेली चाळीस वर्ष त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदी मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये आदरणीय नेतृत्व ही कसा भक्कम होईल भारतीय जनता पक्षाचा विचार याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवाज करून या जिल्ह्यातील लोकांचं मत परिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या नुक, निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावत आपल्या सगळ्याच्या वतीनं जुन्या नव्याच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभोट इथं आश्वासन करतो आणि एवढं सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीये इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रस्ता आहे तो पर्यंत तुमचं कमळ आता घेऊन पुन्हा एकदा जयाभव आमच्या अध्यक्षांच आणि सचिन दादांच मनपूर्वक आभार मानतो आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन पर्यंत धन्यवाद